साईबा फाउंडेशन व साई ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने 20वा वर्धापन दिन सोहळा उत्सव. साईबाबा फाउंडेशन व श्री साई ज्येष्ठ नागरिक संघ स्नेहनगर म्हसरूळ यांच्या वतीने 20वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. म्हसरूळ पंचवटी येथील स्नेहनगर दिंडोरी रोड येथे हा सोहळा पार पडला. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवात विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. 3 फेब्रुवारी 2025 रोजी साईबाबा पालखी सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. श्री साईबाबा, श्री स्वामी समर्थ, श्रीराम आणि सीतामाई यांच्या वेशभूषेने उपस्थित भाविकांना आकर्षित केलंय. पालखी सोहळ्यात सहभागी भाविकांनी मोठ्या श्रद्धेने साईबाबांचा जयघोष करत सोहळ्याला भक्तिमय रंग दिलाय. वर्धापन दिनानिमित्त 5 फेब्रुवारी 2025 रोजी महाप्रसाद भंडारा आणि भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विविध सामाजिक व धार्मिक उपक्रमांचे नियोजन करण्यात आले असून भाविक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाला श्री साई फाउंडेशन व साई ज्येष्ठ नागरिक संघाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती लावली. यावेळी श्री साईबाबा समिती अध्यक्ष राजेंद्र कदम, सदस्य सचिन कदम, विनय जैन, हर्षल जाधव, सुनील सेनभग, हर्ष लुनावत, अमोल निकम, आनंद चकोर, सूरज खोडे, ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष प्रकाश गोसावी, खजिनदार हेमंत गोडसे, सदस्य विलास देशमुख, कासार सर, देवरे सर, ज्येष्ठ साई सेवक सारंगधर काका यांच्यासह अनेक मान्यवर आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच 4 फेब्रुवारी रोजी भव्य आरोग्य तपासणीचे देखील आयोजन यावेळी करण्यात आले होते. या भव्य वर्धापन दिन सोहळ्यात सहभागी होण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केलंय. साईबाबांच्या कृपेने हा सोहळा यशस्वीपणे पार पडेल असा विश्वास फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय.
श्री साईबाबा मंदिराला 20 वर्ष पूर्ण होऊन 21 वर्ष पदार्पण केलं आहे. त्यानिमित्त साईबाबा मंदिराच्या वतीने आज या भागात भव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी या भागात 3, 4, 5 फेब्रुवारी रोजी साईबाबा मंदिरातर्फे विविध कार्यक्रम घेण्यात येतात. त्यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम व भजन संध्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. आजपर्यंत या भागातील सर्व तरुण कार्यकर्ते, मुलं, तरुण मुली, इतर माता भगिनी यांनी साईबाबा मंदिरात अत्यंत सहकार्य केलेलं असल्याने हे कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडले जातात.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय. 20 वर्षापूर्वी श्रमदानातून बांधलेलं आमचं हे साईबाबा मंदिर आहे.
गावातून, नाशिकहून आणि नाशिक जिल्ह्यातील देखील साई भक्त एकत्र येऊन त्यांनी साईबाबा मंदिर बांधलेलं आहे. कुठल्याही कष्टाची पर्वा न करता, कोणाची आर्थिक पाठबळ नसताना देखील हे मंदिर उभं राहिलेलं आहे आणि आज त्याला 20 वर्ष पूर्ण होऊन ते 21व्या वर्षात पदार्पण करत आहे. त्यानिमित्त आपल्या इथल्या साई भक्त, कष्टकरी साई भक्त आणि ज्यांनी हे साई मंदिर उभारण्यात मदत केली त्या सर्वांनी आजचा हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पाडण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि वारंवार हे सांगण्यात येते, साईबाबांच्या एकंदरीत सगळ्या आशीर्वादाचं हे फळ आहे की ज्याच्यामुळे आज 20 वर्ष पूर्ण होऊन 21 वर्ष आम्ही पदार्पण करत आहोत. इथे कुठल्याही प्रकारची कमतरता नसते आणि सर्व भक्तांच्या मनातल्या भावना आणि जे काही मागणी असते ते पूर्ण करण्यात येते. म्हणून या मंदिराला सगळ्यात जास्त मान दिला गेलेला आहे. नाशिकमधलं सर्वात भव्य आणि दिव्य हे मंदिर आहे.
ओम साईराम. गेल्या 20 वर्षापासून ह्या मंदिराचा आम्ही वर्धापन दिन साजरा करत आलो. फार कमी लोकांनी, साई भक्तांनी इथून सुरुवात केली होती आणि आज फार मोठ्या प्रमाणात इथं साई भक्त नेहमी उपस्थित असतात. 3 तारखेला याची भव्य मिरवणूक असते, 4 तारखेला शिबिर वगैरे असतात, 5ला महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. आणि दरवर्षीप्रमाणे न सांगता इथं बरेचसे भाविक भक्त दरवर्षी गोळा होतात आणि जे नाही येत त्यांना पर्यंत गेल्यानंतर त्यांनी 5 फेब्रुवारीला इथून पुढे हजर राहत जावे. ओम साईराम.
आज की जे आमची भव्य मिरवणूक निघते दरवर्षी आणि दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे कार्यक्रम एकदम जोरात होतात आणि साई भक्तांना जो आनंद मिळतो तो दरवर्षी इथं मिळत असतो आणि सर्व साई भक्त आमचे एकत्र होऊन हा कार्यक्रम पार पाडतात. या गोष्टीला काही कधी त्रास होत नाही कोणाला, काही नाही आणि सर्व गोष्टी सहकार्य सहभाग असतो. साईबाबाच्या कृपेने सर्वांचं चांगले आनंद आहे.
नमस्कार, ओम साईराम. आमच्या स्नेहनगर मसरूळचा आज साईबाबा मंदिराचा 20वा वर्धापन दिन साजरा होत आहे. गेल्या 20 वर्षापासून आमचा सर्व साई भक्त महिला मंडळ अत्यंत उत्साहाने हा वर्धापन दिन साजरा करतो. म्हणजे साई मंदिराची पालखी, सत्यनारायण पूजा, साई चरित्र पारायण आणि महाप्रसाद असा आमच्या एरियातील सर्व भाविक लोक अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने सहभाग घेतात. तसेच इथे दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिरही होत असतं आणि आमच्या मंदिराचे कदम काका तसेच आमचे सर्व सहकारी खूप खूप यांच्या सहकार्य सर्वांना लाभतं आणि हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात 3 दिवसात आम्ही पार पाडत असतो. ओम साईराम.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.